श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहात ना? तर आज मी जरा वेगळी रेसिपी बनवणार आहे, काय ती सुद्धा तुम्हाला मी सांगते. तर आज मी आवळ्याचा मोरंबा बनवणार आहे आणि हे अख्खे आवळेच ठेवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला अर्धा किलो आवळे घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जास्त आवडत नसतील तर तुम्ही पाव किलो आवळ्याचं सुद्धा बनवू शकता. मला आवळ्याचे प्रकार भरपूर आवडतात, आवळा कॅन्डी वगैरे. मी हळूहळू तुम्हाला सर्व एक एक पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर सुरुवात आपण ह्याच्यापासून करूया. याच्या आधी सुद्धा मी आवळ्याचा मोरंबा, गुळंबा सर्व बनवून झालेली आहे, ती सुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता, जे मी अपलोड केले होते व्हिडिओ त्यात. त्याच्यानंतर आवळ्याचं सरबत सुद्धा मी बनवलं होतं, ते सुद्धा तुम्ही बघा. ते 6 महिने 7 महिने आवळ्याच्या सरबतला काहीच होत नाही, चांगलं राहतं. ते सुद्धा मी बनवलं होतं, ते सुद्धा तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर आज मी बनवणार आहे आवळ्याचा मुरंबा. तर हा व्हिडिओ सुद्धा संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका Vinanti life channel. आणि त्यासाठी आपल्याला आता काय करायचंय, तर आपल्याला असा प्रत्येक एक एक आवळा घ्यायचा आहे आणि त्याला असे छेद करायचे. ओके, हे असे प्रत्येक आवळ्यामध्ये फोक असा घ्यायचा. प्रत्येकाच्या घरी फोक असतोच म्हणा, लहान मुलं आहेत म्हटल्यावर. तर असं आपल्याला असे छेद करून घ्यायचे प्रत्येक आवळ्याला. आणि त्यानंतर आपल्याला एक छोटासा तुरटीचा तुकडा घेऊन ते उकळून घ्यायचे. हे आवळे पाण्यामध्ये स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर चला आता उकळत ठेवूया. तर इथे बघू शकता तुम्ही, मी हे असे आवळे घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित छानपैकी धुतले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे पाणी, कारण की आपल्याला हे उकळत ठेवायचे आहे. तर यात आता घेऊया पाणी घालून. छानपैकी धुतले, हे पाणी घालून घेऊया. आणि आपल्याला यात घालायचंय एक तुरटीचा तुकडा, छोटासा छोटासा तुरटीचा तुकडा घालूया यात. बघू शकता तुरटी घेतली मी आणि हा थोडासा तुकडा आपल्याला यात घालायचा आहे आणि गॅसवर उकळत ठेवायचा आहे. तर चला गॅस चालू करून घेऊया. माझा आवाज येतोय ना तुम्हाला सगळ्यांना? गॅस चालू करून गॅसवर आता टोप ठेवून देऊया. गॅस थोडासा बारीक करूया. आणि बघू शकता तुम्ही या तुरटीचा तुकडा घातलाय छोटासा, छोटासा घातला तरी चालेल. आता हे व्यवस्थित उकळू येऊ दे याला, तोपर्यंत 10-15 मिनिटं आपण याला झाकण मारून ठेवूया. तर इथे आता हे मी 10 ते 15 मिनिटं हे झाकून ठेवते. त्यानंतर आपण पुढची रेसिपी बघूया. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मी आवळ्यांना उकळत वगैरे ठेवणार आहे सर्व काही. तर हे बघा, प्रत्येक आवळ्याला आपल्याला असे छेद करून घ्यायचे. असा फोक असेल ना त्याने असे जरा जरा असे छेद करून घ्या, असे 2-3 2-3 मारा. असं प्रत्येक आवळ्याला असे बारीक बारीक छेद करून घ्या.
हे बघा, असं फोक असतो प्रत्येकाच्याच घरी, किंवा नसेल तर तुम्ही सुरीने केलात तरी देखील चालेल. असे प्रत्येक आवळ्याला आपल्याला असे छेद करून घ्यायचे आणि त्यानंतर उकळत सुद्धा ठेवायचंय. चला हे असं छेद करून घेऊया. आता पुढची रेसिपी सांगते मी तुम्हाला काय करायचंय ते. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, अजिबात स्किप करू नका. हे बघा, असे मी प्रत्येक आवळ्याला आपल्याला असं करायचंय. तर आता बघूया कितपर्यंत झाले गरम. छानपैकी उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. तुरटी यासाठी घालायची असते कारण की आवळे तुरट असतात. तर थोडं तुरटी घातल्यामुळे काय होतं की आवळ्याचा जो तुरटपणा असतो तो कमी होतो आणि आवळे असे जे हे थोडं तुरटीमुळे आवळे आपले स्वच्छ सुद्धा निघतात. ऑलरेडी आपण धुवून घेतो, पण थोडीशी तुरटी घालायची असते याकरिता. तर चला पुन्हा एकदा थोडं झाकून ठेवूया आपण, अजून चांगले व्यवस्थित उकळू दे. चला तर अजून त्याच्यामध्ये काय काय घालायचंय मी तुम्हाला सांगते. तुम्ही त्याच्यामध्ये जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा बीपीचा सुद्धा थोडाफार त्रास असेल तर तुम्ही साखर आहे ना स्किप करू शकता, साखर घालू नका. कारण की मी अजून साखरेचा कुठला पदार्थ अजून ह्याचा बनवलेला नाहीये, त्यामुळे मी याच्यामध्ये घालणार आहे बघा गुळाची पावडर आहे, ती अशी मार्केटमध्ये सहज अवेलेबल म्हणजे मिळते, बघू शकता तुम्ही. खूप कंपन्या वेगवेगळ्या आहेत त्याच्या. तर ही मी आणलेली आहे, तर मी हीच वापरते जास्त करून. तुम्ही बघू शकता ही फोडलेले आहे पॅकेट ऑलरेडी आहेत अजून दोन, पण ही अर्धी आहे, त्यामुळे मी ह्याचाच वापर करणार आहे. बाहेर मुलं मस्ती करतात त्यामुळे 2 मिनिटं बाहेर जावं लागलं, ही लोक आवाज येत होती. तर मी घालणार आहे ही काय म्हणते गुळाची पावडर, सॉरी मध्ये मध्ये विसरायला होतं. तर मी गुळाची पावडर घालणार आहे. साखर घालू शकता, तुम्हाला जर कोणाला साखर घालायची आहे तर तुम्ही साखर घालू शकता. आणि ज्यांना डायबिटीसचा प्रॉब्लेम असेल त्यांनी प्लीज गुळाची पावडर भेटते किंवा गुळाची ढेप सुद्धा भेटते, ती तुम्ही बारीक करून आवळ्यामध्ये घालू शकता. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2-3 बारीक वेलची कुटून घेऊया. तर चला वेलची कुटूया. तर चला आवळ्याची पावडर नीट व्यवस्थित बघून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता मी 10 ते 12 अशी वेलची घेतलेली आहे. आपल्याला आता ही छानपैकी अशी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे.
तोपर्यंत आवळे तिकडे उकडत ठेवलेले, बघू शकता ही वेलची. चला वेलची कुटून घेऊया. तोपर्यंत आवळे तिकडे उकडत ठेवलेले आहे. त्याची सालं सर्वप्रथम सालं काढून घेऊया. आणि पुन्हा तुम्हाला मी एक सांगते की रेसिपी खूप छोटी, साधी, सिंपल आहे, सहज कोणी आपापल्या घरात बनवू शकता. जर तुम्हाला जास्त बनवायचे नसतील तर मी सांगते तुम्ही पाव किलो घेऊन या आवळा आणि त्याचे सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि असं पण बघायला गेलं तर आता थोडे दिवसच राहिलेत श्रावण चालू व्हायला. कोणाकोणाला भाज्या वगैरे जास्त खायला आवडत नसतील, नॉनव्हेज खाणारे तुम्ही जास्त असणार चवीचे <laughs> त्यामुळे जर कोणाला आवडत नसतील भाजी वगैरे जास्त तर त्यांनी असं वेगवेगळ्या प्रकारची लोणची करून ठेवा, जेणेकरून ती सुद्धा खायला मिळतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अजून दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आवळ्याचे उपयोग भरपूर आहे. आवळा हा बहुगुणी आयुर्वेदिक प्रकार आहे खरं तर बघायला गेलं तर. तर आवळा तुम्ही तुमच्या केस गळतीसाठी सुद्धा तुम्ही आवळा खाऊ शकता. आवळा खूप गुणकारी आहे, औषधी आहे. मी मागे सुद्धा तुम्हाला बोलली होती एका व्हिडिओमध्ये. मी वेलची सोलता सोलता तुमच्याशी बोलते आहे. वेळ वाया न घालवता प्रत्येक वेळेचा थोडा थोडा उपयोग. तर यासाठी आवळा खूप चांगला आहे केसांसाठी, खास करून ज्या ज्या बहिणींचे, भावांचे कोणाचे केस गळत असतील डोक्याचे, तर त्यांनी जास्तीत जास्त आवळा खावा. त्याने आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा मदत होते, केस गळतीसाठी सुद्धा मदत होते. शिवाय कमी वयात ज्यांचे केस जास्त लवकर पांढरे होत असतील तर त्यासाठी सुद्धा आवळा खूप गुणकारी आहे. म्हणजे काय होतं की जिथे तुमचे केस फटाफट पिकायला लागतात, पांढरे व्हायला लागतात, तिकडे थोडं कंट्रोलमध्ये येतं, म्हणजे जास्त पांढरे होणार नाहीत. त्यासाठी ज्यांचे आता सुरुवात झाली आहेत बाबा केस 18, 19, 20, काही काही लोकांचे खूपच कमी वयातच केस जास्त पांढरे व्हायला सुरुवात होतात, तर त्यांनी आतापासून सुरुवात करा. जे ज्यांचं वय खूपच कमी आहे आणि लवकर केस पिकतात आहे त्यांसाठी तर हा गुणकारी आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांना सुद्धा आवळा खूप गुणकारी आहे. म्हणून मी सांगते औषधी आहे आवळा. जेवढा तुम्ही आवळा खाल तेवढा खूपच अतिउत्तम. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. इथे तुमच्याशी बोलता बोलता वेलची झालेली आहे साफ. आता ही मी छान मस्तपैकी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा हो. तुमच्या व्हिडिओ बघण्याने मला सुद्धा प्रोत्साहन मिळतं, नवीन व्हिडिओ बनवण्याचं एक काहीतरी. चला ही बघा वेलची साफ केली आहे. आता ही आपण छानपैकी कुटून घेऊया.
बघू शकता छान अशी बारीक झालेली आपली वेलची मस्तपैकी. जराशी अजून खलबत्त्यात कुटून घेते. मला ना असे वेगवेगळे प्रकार बनवायला खूप आवडतात. चला बस, बऱ्यापैकी पावडर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ती आता दुर्वा ट्युशन मधून आलेली आहे आणि तिच्या मैत्रिणीला सुद्धा सोबत घेऊन आलेली आहे, बघू शकता. दुर्वा सांग, तू ट्युशनला कुठे जाते सांग. लाजली ग पोरी, लाजली. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया आपल्या, वेळ न घालवता. तर इथे कितपर्यंत उकडलेत बघूया. अगं बाई गरम आहे. चला छानपैकी उकळी आलेली आहे. आता हे गॅस बंद करून घेऊया. आवळे आपले झालेले आहे. आता यातलं पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, पाणी काढून टाकूया आणि काढूया आपण बेसिनमध्ये न घालता, कारण की बेसिनचा पाईप वितळू शकतो पाणी गरम आहे म्हणून. तर मी हे पाणी थोडंफार काय आहे ते यात घालून घेते. आणि हे व्यवस्थित पुन्हा आपल्याला झाकून गॅसवरच ठेवायचं आहे. 1 ते 1.5 तास आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. थंड होऊ दे आणि हे पाणी सगळं सुकून जाऊ दे, याचं जरा व्यवस्थित सुकू दे. त्यानंतर आपल्याला पुन्हा रेसिपीला सुरुवात करायची आहे. थोडं थंड होऊ दे, तोपर्यंत झाकण मारून ठेवून देऊया तसंच. एक अर्धा तास तरी असंच ठेवू द्या व्यवस्थित. इथून मी आवळे गॅसवरून उचलले आणि इथे परत पंख्याखाली थंड करत ठेवले आणि बऱ्यापैकी एक एक आवळा असा मस्तपैकी थंड झालेला आहे. चला इथे गॅसवर एक पातेलं ठेवले मी, त्यात थोडंसं पाणी घालून घेऊया. गॅस चालू करते. त्यापूर्वी पातेल्यात थोडं पाणी घालून घेऊया, कारण की आपल्याला आता ह्याच्यामध्ये गूळ सुद्धा मिक्स करायचंय.
आता आपण गॅस चालू करूया. इथे मी आता गॅस चालू केलेला आहे आणि ही जी वेलची पूड बनवून ठेवली होती ती सुद्धा यात घालून घेऊया. ज्यांना साखर घालायची आहे त्यांनी साखर घालू शकता, असं काही नाही. पण ज्यांना खरोखर साखर खाण्यासारखी नाही आहे, डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी गुळात बनवलं तर अतिउत्तम. तर इथे मी गॅस गरम करत ठेवलाय, ह्याला जरा उकळी येऊ दे. इथे मी आता गुळाची पावडर घेतलेली आहे. ती गुळाची पावडर आता थोडी थोडी करून यात घालून घेते. चला, अर्धा किलो आवळ्याला पाव किलो पावडर आपल्याला घ्यायची आहे गुळाची आणि ही छानपैकी मिक्स करून घेऊया. ढवळत राहा व्यवस्थित. जर गुळाची ढेप कापून घेतली असती तर त्याला वितळायला बराच वेळ गेला असता, म्हणून मी पावडर मिक्स केलेली आहे. येते पण डब्यात आहे. आणि वेलचीमुळे सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आपण आता याच्यामध्ये आवळे घालून घेऊया. चला आवळे घालून घेऊया. असे दोन दोन आवळे मी यात सोडते, असे टाकते. खूप छोटीशी आणि साधी सिंपल एकदम रेसिपी आहे ही. तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता. आता हे सर्व पाणी आटेपर्यंत आपल्याला गॅस बारीक करून हे गॅसवरच ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर तुम्ही त्यात ठेवलात तरी देखील चालेल. तर आता इथे गॅसची फ्लेम बघू शकता तुम्ही, मी बारीक केलेली आहे. आणि आपल्याला वरून पुन्हा एकदा झाकण मारून घ्यायचं आहे. तर चला थोड्या वेळाने बघूया. आता बघू शकता मी झाकण काढलंय आणि यातलं पाणी सुद्धा हळूहळू आटत आलंय आणि कलर सुद्धा बघू शकता, कलर सुद्धा चेंज झालेला आहे.
बघा, मी मोबाईल हातात धरते ना, त्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येत नाही. हे बघा, कलर सुद्धा छानपैकी असा कलर झालाय आणि जे आपण हे घातला होता, गूळ घातला होता, तो गूळ सुद्धा हळूहळू याच्यामध्ये छानपैकी मुरतोय. अजून एक दिवस रात्र, एक रात्र संपूर्ण आपण ह्याला असंच झाकूनच ठेवायचं आहे. छानपैकी याचा पाक ना याच्यामध्ये मस्तपैकी असा मुरणार आहे आणि खूप चवीला लय भारी लागणार आहे. तर नक्कीच बनवून बघा तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. मी असा छोटासा प्रयत्न केलाय तुम्हाला दाखवण्यासाठी, तर नक्कीच माझा व्हिडिओ बघा हा आणि घरी बनवून सुद्धा बघा. चला थोड्या वेळाने पुन्हा एकदा ह्याला बघूया. तर इथे आपला आवळ्याचा मुरंबा छानपैकी बनवून झालेला आहे, बघू शकता. गॅस बंद केलाय मी. आता याला वेगळ्या भांड्यामध्ये जरा काढून घेऊया थंड होण्यासाठी. आणि रात्रभर आपल्याला असं ह्या पाण्यातच असंच ठेवायचंय, या गुळाच्या पाकातच ठेवायचंय, जेणेकरून अजून तो पाक चांगला खेचून घेईल व्यवस्थित. तर अशा प्रकारे माझी आवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. खूप छान कलर सुद्धा खूप छान आलाय, बघू शकता तुम्ही. तर आवळ्याचा मुरंबा बनवलेला आहे मी गूळ घालून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका विनंती लाईफ चॅनल. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट राहू दे माझ्यासोबत नेहमीच. तर चला व्हिडिओ इथे संपवते मी. खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.